नमस्कार मित्रांनो, मी भरत राठोड आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या भरत राठोड यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे रब्बी गवार पिकाबद्दल. तर मित्रांनो, माझ्या शेतामध्ये मी स्वतः रब्बी गवार लावलेली आहे, पीक जे आहे लावलेलं आहे. त्याची क्वांटिटी जी आहे 1 किलो एवढी मी लावलेली आहे आणि मला लावून जवळपास 5-6 दिवस झालेले आहे. 5-6 दिवस होऊन गवार चांगल्या प्रकारे निघालेली आहे. त्या गवारची हाईट वगैरे, त्यांचं खत नियोजन आणि ती कोणती व्हॅरायटी आहे आणि आपण कोणती व्हॅरायटी लावावी, कशी जमीन पाहिजे, हे सर्व आपण पाहणार आहे मित्रांनो. तर चला, मी तुम्हाला माझी गवार दाखवतो. हे पहा मित्रांनो, त्या बंधारापासून तर इथपर्यंत 1 किलो गवार मी लावलेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी एक गवारचं जे रोप आहे ते दाखवतो की तुम्ही पाहू शकतात की इथं गवारी चांगल्या प्रकारे निघालेली आहे. जर आपण पाहिलं तर याची हाईट जी आहे ही जवळपास एवढी 2 इंचापर्यंत या गवारची हाईट आहे. 3-3 4-4 पानं गवाराचे आता झालेले आहे मित्रांनो. आता वेळ आहे याला पहिली खुरपणी द्यायची आणि पहिली खुरपणी झाल्यानंतर मित्रांनो त्याला पहिला जो खत जो आहे, गवार पिकाला जास्त खत लागत नाही आणि जो पहिला खताचा डोस आहे तो आपल्याला द्यायचा आहे. 1 एकर जर तुम्ही लावलेला असेल किंवा 1 किलो जर लावलेला असेल तर 1 किलोच्या हिशोबाने 1 थैली सुपर फॉस्फेट, 1 थैली युरिया आणि अर्धी थैली पोटॅश हा पहिला डोस आपल्याला गवार पिकाला द्यायचा आहे मित्रांनो. गवार पिकामध्ये कोणत्याही तण आपल्याला राहू द्यायचं नाही, तण ते काढून घ्यायचं आहे, निंदून घ्यायचं आहे. आणि जी पहिली फवारणी आहे मित्रांनो गवार पिकाला लागवडीपासून 15 दिवसानंतर आपण एकदम जी साधी औषध असतो उलाला वगैरे हे एक फवारणी करून घ्या. एक पंप लागतो 1 किलोला लहान असल्यावर, तर ती एक फवारणी आपण करून घेऊ. आणि पुढे आपण पाहू की गवार, रब्बी गवार जी असते ती लावण्यासाठी कोणती जागा आपण निवडावी. मित्रांनो, पाऊस रब्बीमध्ये पडत नाही आणि त्यासाठी आपल्याकडे जशी जमीन असेल, मध्यम, भारी, हलकी, कोणत्याही जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. फक्त आपल्याला एवढंच मित्रांनो की आपण लागवड करत असताना त्या जागेचा पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा, त्या जागेमध्ये पाणी साठू नये याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. कोणतीही प्रकारची जमीन असेल, हलकी भारी असेल, मध्यम असेल तरी गवार पिकासाठी चांगली असते रब्बीमध्ये. पण खरीपमध्ये आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ती भारी जमीन गवारला चालत नाही. गवारला एक हलकी जमीन पाहिजे, चांगल्या प्रकारे पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे, पाणी साठवून ठेवणारी जमीन नसावी. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, आपल्याला गवारची व्हॅरायटी जी आहे ती आपण रब्बीमध्ये कोणती लावू शकतो. मित्रांनो, रब्बीमध्ये निर्मल सीड्सची निर्मल 12, निर्मल 12 नाही सॉरी, नंदिनी 12, त्याला आमच्या जळगावमध्ये निर्मल 12 या नावाने ओळखतात. निर्मल सीड्सची नंदिनी 12 ही व्हॅरायटी आपण लावली तरी चालेल, चांगली व्हॅरायटी आहे. आमच्याकडे हीच वाण सर्वात जास्त लावली जाते. आपल्या उपलब्धतेनुसार आपण आपल्या शेतामध्ये जे रब्बीमध्ये येणारे वाण आहे ते लावावे मित्रांनो. आणि दुसरा अजून एक महत्त्वाचा जो आहे, या गवारला कोणता फवारा मारावा हा सर्वात जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. मित्रांनो, फवारा मारत असताना आपण पेगासस घ्या, उलाला घ्या आणि एक जे आहे सर्वात जास्त आपण प्रत्येक फवारणीमध्ये जे वापरावे ते आहे बुरशीनाशक. रब्बीमध्ये गवारवर पांढरी बुरशी येते, काळी बुरशी पण येऊ शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला साप पावडर आणि इंडेक्स हे बुरशीनाशक, हे दोन बुरशीनाशक आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो, जवळपास लागवडीपासून ते 60 दिवसापर्यंत किंवा 45 दिवसापर्यंत गवारला फूल येण्यास सुरुवात होते, तेव्हाही आपण फवारणी करू शकतो. दर 15 दिवसांनी फवारणी करू शकतो. हेच औषध मारा मित्रांनो, काही दुसरे औषध घ्यायची गरज नाही, कोणताही पैसा खर्च करण्याची गरज नाही. फुलं वगैरे गळत असतील तर त्याचा परिणाम हा टेम्परेचरवर असतो. टेम्परेचरमध्ये खास ते फुलं पाते गळणे लागणे हे असते. या पिकामध्ये जास्त व्यवस्थापन करण्याची गरज नसते मित्रांनो, की कापूस पीक असेल, मका पीक असेल याच्यासारखे व्यवस्थापन करण्याची गरज नसते मित्रांनो. तर हे सिंपल साधं पीक आहे आणि या पिकामध्ये आपल्याला चांगला फायदा होतो, गेलेला खर्च पूर्णपणे आपल्याला निघून येतो. तर ठीक आहे मित्रांनो, अजून तुम्हाला गवार, रब्बी गवार या रिलेटेड काही प्रश्न वगैरे असतील तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही फोनही करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजही करू शकता. आपल्याला लवकरात लवकर आमच्या टीमकडून आपले प्रश्न सॉल्व करण्याची कोशिश केली जाईल, प्रयत्न केले जाईल आणि या प्रयत्नातूनच शेतकरी संपन्न व्हावा. अशी अडचण ज्या शेतकऱ्यांना आता येत आहे, तर ते अडचणी दूर व्हावी त्याच्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आपले भरत राठोड चॅनल हे प्रयत्न करत असते. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत जे गवार पिकाचे हे असेल लावणारे, गवार पिकाचे व्यवस्थापन करणारे किंवा गवार पिकाचे उत्पन्न घेणारे शेतकरी असतील यांच्यापर्यंत ते पोहोचवा. धन्यवाद.